हाय, नमस्ते माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनींनो, मी परत तुमच्यासाठी घेऊन आलेले Wasima Kazi एक छानपैकी व्हिडिओ. खरी माहिती खरी माहिती Wasima Kazi या चॅनलवरच तुम्हाला भेटते. म्हणून माझ्या भगिनींनो, माझा एक प्रश्न आहे की आज मला बघायचं आहे की माझं कुटुंब किती मोठं झालं, माझ्या भगिनी माझ्याबरोबर किती जुळलेल्या आहेत, किती माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीसनी माझे चॅनल सबस्क्राईब केले, किती शेअर केले, किती कमेंट तर तुमचे भरभरून येतात.
हे फुटत नाही काय? एक टीचर मध्ये गेले, समजा फुटाफुट झाली हो. तिथं जायचं बसून आपलं उभं करावं लागतं आम्हाला. काँग्रेस आहे ते पण नाही बापा
माझं खूप मन प्रसन्न होतं तुमचे कमेंट बघून.
खरं बोलायला काय ते आहे की आपण खरं बोल.
आणि तुम्ही जे मला लाईक करता, कमेंट करता, तेच वाचून मी त्याच्यावर तुमच्यासाठी व्हिडिओ बनवते.
बापाच्या लाईनीवर जे कुटुंब राहिला असतं तर आज जिल्ह्याला पोलीस राहिले, स्वातंत्र्य नव्हते.
तर माझ्या भगिनींनो, ज्या नवीन आहेत, हे चॅनल बघत आहेत, त्यांनी उशीर न करता लगेच मला पटकन कमेंट करा.
आता नऊ फोन केलाय पार त्याच्यावर गाव कमी कराय आणि तुम्ही
मला खूप आनंद होतो तुम्ही कमेंट केला की आणि तुम्ही सबस्क्राईब केला.
आता मी लावले बघा बहीण भावाची कागद आणायला.
जास्तीत जास्त आपला परिवार आपल्याला वाढवायचा आहे, तो कसा वाढवायचा आहे तुमच्याच हातात आहे भगिनींनो.
त्या बाईचा दाना कुठे बी द्यायची बाई त्यांचा दानच नाही.
तर किती जण नवीन आले माझ्या परिवारमध्ये, त्यांनी हाजरी लावा.
आणि ती देणार आता वर्षातून एक बार.
एक दुसऱ्याची ओळख घेतल्याशिवाय आपण पुढे काय करणार आहोत, बरोबर आहे का नाही?
आता एका टोला देते कुणाला माहित आहे ते पडायला का नाही दिल्ली तो काय खरं नाही बघा, तुम्हाला सांगतो उभे नका कुणा कोणाला देव त्याचं बघायचं करावं का शेतकऱ्याला दोन हजार देव का म्हातारी सांभाळावं का कोटा देव तांदळाचा फुकट कोटा आहे अजून.
मला सगळ्यात आधी मी तुम्हाला दोन व्हिडिओ पाठवणार आहेत. एक व्हिडिओ म्हणजे तुम तुम्ही काय करताय, म्हणजे आपण सगळे अंगणवाडी कर्मचारी काय करत आहोत, आणि दुसरा व्हिडिओ म्हणजे की आपल्याला ह्या मतदानामध्ये काय पाऊल उचलायचं. तर मग तुम्हाला खरी माहिती, हे बघा मी प्रवास करते तरी पण मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवते, कारण ह्या शनिवारी माझ्याकडे वेळ नव्हता.
शेतकऱ्याच्या बाईला तांदूळ सोयाबीनला राहू द्या भाऊ, काय आपण तुझ्याला संसार करू.
माझ्या नातेवाईकामध्ये दोन मृत्यू झाले होते आणि त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवू शकले नाही. पण त्याची डिटेलमध्ये माहिती तुम्हाला सांगून वेळ वाया घालवण्यापेक्षा मी तुम्हाला आपली जी युनियनची, आपल्या अंगणवाडीची जी माहिती आहे ते देणार आहे.
करायचं त्यांना म्हणलं आता अमोल पाटील अमोल पाटील आज मोहन बाबाचा सल्ला घेतो आणि मोहन बाबा काँग्रेसमध्ये येते का नाही बघतो आणि काजीचं टाकर राहून गांधी.
लाडकी योजना जर असो किंवा कोणत्या योजना असो, त्याचे काम कसं करायचं हे आपल्याला शिकायची गरज नाही, हे आपण लोकांना शिकवतो, हे तुम्हाला पण माहिती आहे. गरज कुणाला आहे हे शिकायची तुम्हाला ते माहिती आहे.
हा या म्हणलं लावा टक्कर म्हणलो, आतापासून पाळी बांधून राहावा, नऊ दिवस मतदान राहिलं म्हणलो.
कोण आपल्याकडे आलं हे कामासाठी, आपण कुणाला कुणाला हे काम शिकवले.
हे आता सरपंचाचं आम्हाला उदाहरण सांगितल्यावर तुम्हाला बोलून पाठवलं बघा म्हणून माझा पाठिंबा आहे तुम्हाला म्हणून.
दुसरं म्हणजे तायानो, मी जी हायकोर्टात उभी राहणार होते त्याच दिवशी माझ्या नातेवाईकांचा दोन मृत्यू झाला, म्हणून मला गावी यावं लागलं, तर ती कोर्टामध्ये मी गेली नाही.
हा फार समजा लोक मेवना फेडर आहे म्हणून समजा पुढीचा म्हणून सगळे सॉलिड लोक आहे ते म्हणून करायला काय त्याच्या जागेत.
दुसरा एक मुद्दा आहे की आपल्याला मुख्यमंत्र्याची जी भेट घडली त्याच्या मग मध्ये आपले जे कृती समितीचं शिष्टमंडळ गेलं होतं त्याच्यामध्ये फक्त आपल्याला खोटी आश्वासन आहे, जी आर काय काढलेला नाही, कसल्याच गोष्टीचं नाही.
हा त्याच्यात लावून दोन खेडावर राहून चाप आपलं सांभाळी करावं लागतं निवांत. हा हा मग
आपल्याला संताप आहे खूप, बरोबर आहे, सगळ्यांना संताप आहे, कारण आपला हक्क आहे, आपल्याला मानधन नको, वेतन हवं, याच्यासाठी आपण भांडत आहोत.
माझ्या भावानं पैसे अठरा वर्ष काम केले तो रे, अठरा वर्ष
तर ते आपली कोणतीही मागणी या शासनातनं पूर्ण केलेली नाही, फक्त सकारात्मक मीटिंग झालेली आहे, त्याचा काय आपल्याला फायदा झालेला नाही.
पाया त्याचा. हा पाड्यानं देतं किती मग हा बसलं निवांत जाऊन
दुसरं म्हणजे आपल्या कृती समितीच्या शिष्टमंडळाने जो निर्णय घेतला आहे की जिल्हा तालुका पातळीवर आपल्याला आपल्याला आंदोलन करायचं आहे आणि ते केलंच पाहिजे.
आता तिथून उमरा करायचं, शेतात जायचं, त्याच्यापाशी शेतात जावं, चक्कर मारायचं, पंधरा दिवस मुक्काम करायचं. काय तिथं काय नाही त्यानं राव म्हणलं तिकडनं आणते बकऱ्याचं जाऊन नंबर घ्या.
तुम्हाला माहिती आहे, मी नेहमी बोलते, महाराष्ट्रात आंदोलन केल्याशिवाय आपल्याला काही मिळवता येत नाही आणि मेल्याशिवाय नाव होत नाही. तर ह्या दोन गोष्टी आहेत. जेव्हा माझी लाडकी बहीण योजना, तुम्हाला मी नेहमी म्हणते स्वतःची काळजी घ्या, पण का बोलते ही कोण आहे, हिला काय आहे म्हणून आपल्या एका भगिनीचा जीव गेला का नाही, एका भगिनीला आपल्या मारलं, मग आपण गप्प बसायचं आहे का?
लय खाला उभं काम होतं, येत होतं या तडाख्यात निवडून शंभर टक्के येत होतं निवडून. जरा गेला खाला आपलं धडाकाचं उगाच बिना कामाचं दवाखाना दुकान उगाच काय तिथं बसून त्या कामाचं मागं तर दवाखान्यातच होत
तर बहीण लाडकी योजना, जे मी मागच्या व्हिडिओ पण सांगितलं की जे आपले लाभार्थी आहेत त्यांच्या व्यतिरिक्त आपल्याला दुसऱ्याची कामं करायची नाही.
ए जायचं धडाका निवांत आपलं घर जवळून बसायचं.
आणि मी आता दहा वेळेस पन्नास वेळेस सांगणार नाही तायांनो, तुम्हाला तिथल्या तिथं ठाम निर्णय घ्यायचा आहे.
हा सगळ्याच्या सासरी राहतं जात्या हळताला मग सगळ्याच्या सुट्टी राहत गाडी इथं घरला
कोण काय करू शकत नाही. एक तरी एरियातल्या लोकांना घेऊन हा निर्णय घेतला तरी तुम्ही घेऊ शकता.
जाती गरज बी नाही कुठं.
म्हणून एवढी तुम्हाला घाबरायची कुणाला गरज नाही, बरोबर आहे. दुसरं, आता आपल्यावर खूप प्रेशर आहे, कारण सुपरवायझर प्रेशर देत आहेत की डिमांड द्या. कोणीही डिमांड द्यायची नाही. दुसरं, मासिक अहवाल रिपोर्ट द्या, बरोबर. मासिक अहवाल रिपोर्ट आपण द्यायचा नाही. तिसरी त्यांची डिमांड आहे मीटिंगला हजर राहा. आपण मीटिंगला हजर राहायचं नाही.
जरांग्याला दोन शब्दात सांगितलं मी मागं गांडा होता तर गाणं होता ते असं धडाकात बसायचं निवांत काय
ठाम मत घ्या आणि स्वतः घ्या. ह्याच्यामध्ये कोण युनियन काय करतंय, कोण काय करतंय याचा विचार आपण करायचा नाही.
त्याला हात बांधून
स्वतःचं मत आहे, स्वतः सुरुवात करायची. माझ्यापासून सुरुवात झाली, मी माझं जग आहे.
दवाखान्याला बसायचं देवाचा देवाच्या टायमाला काय करायचं
मानधन वाढलं, पगार आला तर मला येणार आहे. हा, दुसरं, तुम्हाला कोणते काम बंद नाही करायचे हे लक्षपूर्वक आहे का? आणि मला त्याचेच कमेंट पाहिजे.
भैया पावते आणून द्या हो, त्याच्यावर नंबर आहे माझे.
कशामध्ये? कमेंट बॉक्समध्ये की मी तुम्हाला काय दिले आणि तुम्ही काय ऐकलं. बसमध्ये आहे, थोडं किलबिल चालतं, पण माझा आवाज मोठा आहे आणि मी तुम्हाला सगळी माहिती देत आहे. आता हे बघा, आपल्याला T H R take home ration येणार आहे, तो सगळ्यांनी मिळून लिहून देऊन तो बंद करण्यासाठी त्यांना आपल्याला सांगायचं आहे. तोपर्यंत आपल्याला कोणती कामं करायची आहेत तायानो लक्षपूर्वक ऐका. जिथं तुमचे पैसे येतात ते काम आपल्याला सुरू ठेवायचं आहे. आपले पैसे म्हणजे माझे पण, सगळ्यांचेच. हे बघा, पहिलं काम जे आपलं आहे तो आपल्याला मुलांना पूर्व प्राथमिक शिक्षणासाठी बसवायचं आहे. सकाळी जाऊन मस्टरवर सही करायची आहे. पूर्व प्राथमिक शिक्षणासाठी मुलांना बसवायचं आहे. दुसरं म्हणजे मुलांना खाऊ वाटप करायचं आहे आपल्याला. तिसरं काम म्हणजे आपल्याला सी बीचे कार्यक्रम करायचे आहेत. चौथं म्हणजे आपल्याला गृहभेटी करायचे, तर त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेचं काम करायचं. याच्या व्यतिरिक्त कोणतं काम आपल्याला करायचं नाही. सुपरवायझरनी ऑफिसला बोलवलं जायचं नाही. मासिक अहवाल मीटिंग अटेंड करायची नाही.
आपल्याला पुढील टी एच आरची असो किंवा खाऊची असो डिमांड द्यायची नाही. ही कामं ऑफिसली काही कामं करायची नाही, लाभार्थ्याचं नुकसान होईल. आणि जिथं आपल्याला दोन पैसा असो ते कोणी सांगू. मागच्या वेळेस आपण जो निर्णय घेतला होता त्याच्यामध्ये आपले नुकसान झाले, दोन महिन्याचे आपले मानधन गेले, कोणी ते आपल्याला मिळवून दिलेले नाही. म्हणून आता आपला विश्वास उडालेला आहे. आणि मी तुमची एक बहीण म्हणून, सेविका म्हणून, ताई म्हणून बोलते. म्हणून जिथे आपले दोन पैसे येतात ते कार्यक्रम बंद करायचे नाही. ते कोणीही सांगू द्या, कोणतीही युनियन सांगू द्या, त्यांना प्रश्न करा, ते पैसे तुम्ही आम्हाला देणार आहेत का? सी बीच्या महिन्याला पाचशे येतात, ते बंद नाही करायचे. ऑनलाईन काम करायचं, पोषण ट्रॅकर भरायचं, कारण आपल्याला मोबाईलचा रिचार्ज पण येत आहे. कोणीही सांगू द्या, कोणी येऊ द्या, ही काम आपल्याला बंद करायची नाहीत, हे लक्षात ठेवा. आपल्याला ऑफिसचं काय ऐकायचं, फक्त लाभार्थ्याविषयी आणि ऑफिसली कामं काय नाही करायचं. आपल्याला युनियनचं काय ऐकायचं, जिथं आपली पैसे येतात, आपल्याला जिथून सरकार शासन पैसे देतं ते कामं आपण करायची, तिथे आपल्याला युनियनचं सुद्धा ऐकायचं नाही आणि बेमुदत संप आपल्या डोक्यात सुद्धा येऊ द्यायचा नाही, हे लक्षात घ्या. जिथे आपले पगार कापले जाईल, मानधन येणार नाही, ते काम आपल्याला करायचं नाही, कारण खूप जणांची उपजीविका ह्याच मानधनावर चालते, हे आपल्याला योग्यरित्या माहिती आहे. आपल्या जास्तीत जास्त अंगणवाडी कर्मचारी, परित्यक्ता, विधवा आहेत, तर आपल्याला ही कामं करायची नाहीत. ते कोणी सांगू द्या, पैसे बंद झाले नाही पाहिजे, मानधन आलं पाहिजे, सी बीचे पैसे आले पाहिजे, रिचार्ज आला पाहिजे आणि फंड आला पाहिजे आपला. आणि गावात वेगवेगळ्या असतात की इंधन बिल वगैरे सगळं, तर ती सगळी कामं जिथून पैसा येतो ते काम तुम्हाला करायचं आहे, ते काम कंप्लीट ठेवायचं आहे, याच्यामध्ये कुणाचंही ऐकायचं नाही. आता युनियनने आपल्यासाठी काय केलं आणि पुढं काय करणार आहेत याची माहिती मी देणार आहे. मी युनियनच्या मेन ग्रुपला आहे. आता युनियननी मंत्रिमंडळाबरोबर कृती समितीच्या शिष्टमंडळाने मिटिंग केली, पण त्यांनी काय गांभीर्य लक्षात घेतलेलं नाही. म्हणून आता आपण ज्या जिल्ह्यावर अंगणवाड्या आहेत, जिल्हा पातळीवर, शहर आहेत तर प्रकल्पावर आणि गावात आहेत तर जिथे ऑफिस आहे तिथे आपल्याला मोर्चे काढायचे आहेत. तिथे तुम्हाला तिथले तुमचे युनियनचे लोकप्र युनियनचे प्रतिनिधी, बीट प्रमुख असतील, तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख, सचिव जे कोणी असतील तुम्हाला त्याची माहिती देतील. तुम्ही ती माहिती घेऊन त्याप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनावर काम करायचं आहे तायांनो, बरोबर. आता आम्हाला मुंबईकरांना चोवीस तारखेला दादर स्टेशनजवळ सगळ्या आम्ही लो म्हणजे प्रतिनिधी, जे बीट प्रमुख आहेत, जे पदाधिकारी आहेत, ते जमा होऊन आम्ही आंदोलन करणार आहोत. तर असं तुमच्या तुमच्या युनियनला म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातील युनियन मिळूनच आपली कृती समिती बनलेली आहे. तर तुम्ही कोणत्या युनियनला असो, तुम्हाला जसा मेसेज येईल तसा तुम्ही ते काम करायचं आहे आणि कुणाचंही ऐकायचं नाही. जर ते बोलले आपल्याला बेमुद्दत संप करायचा नाही, सरळ शब्दात सांगा नाही, युनियनचं पण ऐकायचं नाही. ऑफिसची काय कामं ऐकायची नाही आणि युनियनची काय कामं ऐकायची नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट केलेलं आहे. पण माझ्या भगिनींनो, तुमच्यासाठी माझ्याकडे पर्सनल सल्ला म्हणा किंवा तुमची ताई म्हणून एक काळजी म्हणा तुम्हाला आहे. मॅडमनी तुम्हाला लगेच मेसेज टाकला, लगेचच्या लगेच का उत्तर देता? सर्व्हर डाऊन आहे, चलत नाही, अंगणवाडीच्या वेळातच काम करायचं आहे. त्या एका फॉर्मचे पन्नास रुपये आहेत, ते येणार आहेत का नाही माहीत नाही. मग तसल्या पन्नास रुपयाला काडी लागू द्या, जीवाचं बघा. कशाला तुम्ही रात्री बेरात्री ऑनलाईन बसता, डोळे फोडता? त्या पन्नास रुपये आत्ता एका फॉर्मचे कमवून जर तुम्हाला दोन तीन हजार रुपयाचा चष्मा लागणार आहे, तर ते फॉर्म भरून डोळे घालून चष्मा लावून काय फायदा आहे का? नकार द्या. आमच्या अंगणवाडीच्या वेळेत आम्ही ऑफलाईन फॉर्म भरतो, ह्या पत्रवाळ्या तुम्ही ऑफिसला घेऊन जा आणि तुम्ही भरा, आम्ही करणार नाहीत. आमची कामं सुपरवायझर करतात का गृहभेटी येऊन? आमची पूर्व प्राथमिक शिक्षण घेतात का सुपरवायझर? मग आपण त्यांची कामं का करून द्यायचं? आपलं काम नाही ऑनलाईन. मी सांगितलं की एक आपल्या भगिनीला पंधराशे रुपये मिळतात, तिला गरज आहे म्हणून महागाई वाढली, आपण हे काम एक समाजसेवा म्हणून करून देतोय, आपली ड्युटी नाही आहे. म्हणून अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा नाद कुणी करायचा नाही. आणि मला रोडवर मेणबत्त्या श्रद्धांजली देणाऱ्या सहकारी नको आहेत. मला सुपरवायझरला, ऑफिसला, सी डी पीला उत्तर देणाऱ्या माझ्या मैत्रिणी धाडशी हिंमतवाल्या पाहिजेत. कारण आपल्याला कोणी शासनाचे नोकर ठेवलेले नाही. मग शासनाच्या सगळ्या गोष्टी आपण ऐकायच्या का? आपण मानधनी आहेत. मान म्हणजे मानाने दिलेलं काम, जेवढं आपल्याला होईल तेवढंच करायचं असतं. पन्नासच्या नंतरच्या ज्या आपल्या मदतनीस आहेत, सेविका भगिनी आहेत, त्यांना गुडघे दुखतात, पाय दुखतात, एवढी पळापळ धावाधाव स्वतः करू नका आणि त्यांना पण करायला लावू नका. तुम्ही कितीही कामं केली तरी काही क्रेडिट तुम्हाला कधीच भेटत नाही, हे तुम्हाला माहिती आहे. मग एवढी धावपळ करून तुमचा फायदा आहे का तायांनो माझ्या? कशाला एवढा आपल्या जीवाचा आटापिटा पळापळ करता तुम्ही? हां, करू नका, अजिबात घाबरू नका कुणाला.
कुठे मी तर म्हणले ना, नेहमी मी तुमच्यासोबत आहे, पण त्याच्यासाठी आपलं कुटुंब मोठं झालं पाहिजे. आपल्या कोणत्या बहिणीनं चॅनल सबस्क्राईब नाही केलं त्यांना सबस्क्राईब लावा. सबस्क्राईब कशासाठी सांगते मी, जर वरी नोटिफिकेशन आला, व्हिडिओ मी टाकला की ते तुम्हाला मिळतं, तुम्ही क्लिक करायचं आणि बघायचं असतं. बेलायकनचं बटन दाबायचं, घंटी वाजवायची, झालं. घंटी तरी वाजवा माझ्यासाठी, एक प्रेमाची घंटी आहे आपल्या. मला कसं समजणार की तुम्ही माझ्याबरोबर आहेत? मी तर तुमच्याबरोबर आहे. मी सी डी पी ओ असू द्या, कोणते अधिकारी असू द्या, मंत्री असू द्या, कुणाला घाबरत नाही, मी बिनधास्त बोलते.
आड्याला लांब आड्याला लांब म्हणजे आणि दाखला
आता आपण मुख्यमंत्र्याचं भाषण जर ऐकलं असेल तर त्याच्यामध्ये ती बोललेले आहेत की आपण फक्त पाच तास काम करतो आणि तुम्हाला पन्नास हजार जरी मानधन वाढवलं तरी तुम्हाला कमीच वाटणार आहे.
त्याला भाडं दहा हजार भाडं आहे महिन्याला.
तर त्याचं आपण त्यांना मतदानात दाखवून देऊया. तुम्हाला आम्ही पाच हजार मतं दिली, पाच लाख मतं दिली, पाच करोड मतं दिली तरी तुम्हाला कमीच वाटणार आहेत.
जाते पोराला आणायला गाडी घेऊन, हा घरी आण आणतोय.
तेव्हा आम्हाला उत्तर द्यायचं, सरेआम द्यायचं, खुलेआम द्यायचं आहे.
त्याच्या पोराला लय मोठी नोकरी लागली जाऊन चाललंय अमेरिकेच्या पलीकडे आहे पण.
ह्या सरकारला आपल्याला चांगला धडा शिकवायचा आहे. आता इलेक्शन तोंडावर आहे, त्यांनी बोलून त्यांनी स्वतः पायावर दगड मारलेला आहे.
हम्म. सहा महिने काम करायचं, वर्षाचा काम घेऊन यायचं.
आणि लेक लाडकी योजनेचे पण किती पैसे येणार आहेत त्याची आपली जबाबदारी नाही आहे, घ्यायची पण नाही, माहीत नाही आपल्याला.
सहा महिने पाण्यामध्ये राहतं.
आणि आपल्याला ह्या मतदानमध्ये यांना दाखवून द्यायचं आहे, ह्या सरकारला दाखवून द्यायचं आहे, ह्या तिकडी सरकारला जो अंगणवाडी तायावर अन्याय चालवला आहे, कोणतंही काम असलं की आम्हाला द्या.
हा ड्रायव्हर
अरे किती परेशान करतायत लोकं, किती परेशान करतायत लोकं आम्हाला, किती फोन येतात.
पहिल्या स्टार्टिंगला लाख रुपये पगार आहे, एक महिना झाला जाऊन.
कुठेही रस्त्यावर गुलाबी साड्या दिसल्या की ओ ताई तुमचं काम आहे, तुम्ही आम्हाला करून द्या.
हम्म.
कुठेही लोकं धरतात, ड्युटीचा वेळ असो किंवा नसो. अरे तुम्हाला जर करायचंच होतं तर आमच्या मानधनामध्ये आधी वाढ केली असती. आम्हाला तुम्ही साडेदहा ते साडेपाच ड्युटी द्या, आम्ही करायला तयार होतो.
रिटायर होत पंधरा लाखापर्यंत जाते म्हण. हा रिटायर होत
दुपारी जाऊन आम्ही सकाळी घरची सगळी कामं करून येऊन ड्युटीला जॉईंट होतो.
खरं कोणाला काय तुम्हाला
घरी जाऊन आम्ही बसतच आहोत, तरी ते काम करूच्या अजून एक्स्ट्रा जे जेवढं तुम्ही then तेवढं आम्हाला काय नाही, आम्ही करू.
पंधरा लाख थोड्याला सवय
तसं पण गृहभेटी करून जाता जाता आम्हाला घरी पाच वाजतात, काय एका गृहभेटीला अर्धा तास लागतो.
सहा महिनेच काम, सहा महिने घरी.
आणि काय प्रॉब्लेम असले एरियातले तर आम्ही तसं सोडून जाऊ शकत नाही. आम्ही काही मंत्री नाहीत, मंत्री चालले आणि त्यांच्या गाडीच्या मागं पळा.
हम्म. काय मोबाईलवर
आमची दोन पायाची गाडी असते आणि आमच्या मागं लोक आली, त्यांच्या समस्या असल्या तर आम्हाला समस्या सोडवाव्याच लागतात.
जाणं येणं कुठलं परवडतं हो. तीन जाग्यात चढावं लागते, उतरावं लागते हिवाळ्यात.
प्रोटेक्शन ऑफिसरचे काम असले, घरगुती तंटे असले, काही किशोरवयीन मुलींना प्रॉब्लेम असला, आम्हाला किशोरवयीन मुलींचा आढावा घेता आहे, अवघड गरोदर माता, जुळी मुलं असली, स्तनदा माता, जोखमीच्या माता, यांचे सगळ्यांची कामं आम्हाला करायची आहेत.
एक बार इथून बसलं की दुसरा टप्पा येते, एक बार उतरलं तीन टप्पे येते म्हणला. ह्याच्यातच जीव येणं येण्या जाईल. हा
एरियात काही महिलांवर अत्याचार होत असतील, नशेडी लोकं सतत असतील, काय याच्यामध्ये पण आम्हाला सगळ्या केसेसमध्ये हात घालावं जाते.
काय झालं केलं तर राजेश पाठी केली तुम्हाला बघितलं का? हा
छेडखानी असेल, काही कोणत्याही गोष्टी असल्या तर आम्हाला बघावंच लागतं. आम्ही असं डोळ्यापुढे सोडून जाऊ शकत नाही, कारण आम्हाला दुसऱ्या दिवशी त्याच एरियात जायचं असलं, आईच्या नंतर एका भावनेने, प्रेमाने, एका आशेने आमच्याकडे बघतात तर अंगणवाडी ताईकडे. सध्या तर आम्ही सेतू केंद्र चालवतो, माहिती आहे का तायांना तुम्हाला, आपण सेतूचे मालिक झालेलो आहोत. सगळे फॉर्म भरा, सगळं अंगणवाडी तायांना येतं. अरे काय चालवलंय तुम्ही. आता तर सरकारने एक जी मोठी चूक केली शासनाने, तुम्हाला सांगते तायांनो, मी आता गावी फिरून आले.
महिलांना ह्यांनी अर्ध तिकीट केलं आहे.
जो काका शेताला पाण्यानं माल सगळे लोक पंधरा एकर रान लाव.
गाड्याची बसेसची व्यव अवस्था एवढी घाणेरडी आणि त्या अवस्थेमध्ये आता पुरुष काय करतात, घरची कामं तर स्त्रियांनी कराच, पण अर्ध तिकीट आहे म्हणून तू बाजार आणायला जा, तू सामान आणायला जा, तू हिला सोडायला जा, तू हिच्याबरोबर जा, ही कामंसुद्धा स्त्रियांना करावी लागतात.
हा, पंधरा सडाक्यात. हा, त्याला पंधरा एकर. हा, एक मोठ होता का नाही शेतातला. हा, आणि त्या रानाला माती घालून घेतला, पाच एकर मध्ये माती का लाव.
त्याच्यापेक्षा तुम्ही गॅस स्वस्त केलं असतं, थोडी महागाई कमी केली असती, तर ही लाडकी बहीण, खोडकी बहीण आणि तिकीट कमी, तिकीट कमी, गाड्या कमी आणि गर्दी नुसती गाड्या, एवढी स्त्रियांचे हाल बेजारी होतात.
सगळं रान कबराचा थर लावून घेतला, काळी फुल करून टाकू सगळं खडकाचं रान. आता नंबर एक नाही आपला हा.
मी हटकून मी कधी बसमध्ये जास्ती प्रवास करत नाही, पण मला बघायचं होतं की हे अर्ध तिकीट झालं आहे त्याचा काय फायदा आहे, म्हणून मी बसमध्ये गेलं.
शेतातल्या शेतात पन्नास रुपयाला ट्रिप ट्रॅक्टरची आहे. हा, आपल्या ट्रॅक्टर पैसे काय शेताच्या बाहेर जात नाही. हा,
खरंच सांगते तायांनो, एवढी गर्दी, एवढी चेंगराचेंगरी आणि तशा चेंगराचेंगरीत कधीही सुपरवायझर शहरात असतात, त्या आमच्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना बोलवतात, त्या जातात.
उलटी माती विकत घ्यायची नाही, शेताला किती लागते पुन्हा पैसे एकदाच मागायचं. सारखं बोलू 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 नाही मला हिसाब झाला की का देईन तेव्हा देईन.
तिथून जाऊन येऊन रिपोर्ट देऊन घरी जाऊस तर त्यांना साडेपाच सहा वाजतात.
हा, आता भेटतो तर हाय आपल्याकडे, नाही आता दुसरी याला झाला का कपून हा, आपलं दोष काय हा,
मग ते दिवसभराचे आठ तासाच्या पलीकडे ड्युटी झालेली आहे भाऊ. आम्ही बारा तास ड्युटी करतो. रात्री व्हॉट्सअपवर मॅडमचा मेसेज आला तर त्यांना माहिती देणे, चोवीस तास हेल्पलाईनसारखे आम्ही ॲम्ब्युलन्ससारखे काम करूनसुद्धा जर तुम्ही म्हणत असाल की आम्ही फक्त पाचच तास काम करतो, तर ही लाजिरवाणी गोष्ट आहे.
टक्कन पडत नाही शेतीच्या बाबतीत. पन्नास हजार रुपये कुठलं कमी होते का? चाळीस हजार रुपये एटीएम वर महिन्याला टाकीत मध्ये.
आणि तुम्ही आमचा विचार नाही केला तर आम्ही तुमचा विचार करणार नाही.
हा, दहा हजार गवत
माझ्या तायांनो, अजिबात घाबरायचं नाही. प्रत्येक घरी प्रत्येक दारी जा आणि ह्या सरकारला निवडून आणायचं नाही.
चाळीस बारा महिने किती झाले?
हे स्वतःच्या घरचे नाही झाले, आपल्या पक्षाचे नाही झाले, नातेवाईकाचे नाही झाले, तर आपले काय होणार? यांचा विचार द्या सोडून.
चार लाख आहे का? किती दहा तिथं काय खतच नाही, येते होते.
आणि दोन महिन्यासाठी आपण आंदोलन करणार आहे. तर मला नक्की माहिती आहे दोन महिन्यात हे काही आपला निर्णय घेणार नाहीत.
हा, टोटल किती होते?
ह्या फक्त हुकलांड्या आहेत, गाजरं आहेत, म्हणून ह्यांना काय घाबरायची गरज नाही.
समजा बारा महिने झाले, महिन्याला पन्नास हजार, दहा लाख, सहा सहा लाख रुपये व्हायला घरचे शेती
आपण आपल्या मतावर ठाम राहायचं आहे आणि ह्या सरकारला पाडायचं आहे. खरंच सांगते, कोणाला व्हिडिओ पाठवायचा, किती व्हायरल करायचा, कोण मला बोलणार आहे, माझ्यामध्ये हिंमत आहे.
वाटी पंचवीस लाखाची उत्पन्न.
फक्त हिंमतच जन्मताच घेऊन आलेला असतो माणूस, दुसरं काही नसतं.
आता नाग आहे आपले
तायांनो, ताकदवान किती असू द्या, पैसा ताकद नाही आहे, पावर ताकद नाही आहे, बँक बॅलन्स ताकद आहे, तुमचं मत तुमची ताकद आहे, तुमच्या बोटात जादू आहे आणि हे करून दाखवायचं.
त्याच्यात लाज आले माहीत आहे का? शेताला वाट नाही, चिखली म्हणून पैसे आणि कुठलाही पैसे घेऊन टाकली की वाट नाही काही. आणि झालं सरपंच माझा दोस्त आहे हरिगावचा, शेजारी हरिगावच्या शिवारामध्ये.
मी मागच्या मतदानात पण बोललेले, सरकारला नक्की पाडायचं आहे आणि असं पाडायचं आहे, असं पाडायचं आहे की स्त्रियांचा शाप, आपले शाप लागतात हो, लागले आता.
हा, हरिगावचा त्या खास हरिगावचाच होतो. मर्डर झालं सरपंचावर सरपंचावाचं पाहिलं गाव जमीन आपल्याला थांबत नाही म्हणून आधी हलावं लागतं गावाच्या कडेला आधी फलाटी घेऊन टाकतो.
खूप खासदार गेले, घरी बसले, मोठे मोठे वाहत आलेले गेले. आता ही झिंझरुटं राहिल्या, झिंझरुटं झिंझरुट अशीच उपटून काढायची.
हा, मोठे दोन
जर तुम्ही गावी राहत असाल तर तुम्हाला माहिती आहे झिंझरुटं कशी वाऱ्यानं पावसानं वाहून जातात.
ती गावं दिलं सोडून. हा, दोस्त सरपंच गावातला गाव आपला पाणी सोडायला गेले आम्ही शेती आमचं पाणी आणि घासातला घास खाल्ले मला म्हणला एक काम करायचं मला.
ही झिंझरुटं राहिलेली आहेत, ह्यांना काढून टाकायचं आहे. ह्या मंत्र्याला स्त्रियांविषयी काही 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 प्रेम नाही, नुसतं मतदानाची पडली कडकी म्हणून ह्यांना बहीण आठवली लाडकी, दुसरं काही नाही आहे.
का करायचं? मला इंजेक्शन लावायचं.
पैसे किती जणांना येतात आणि किती जणांना गाजरं येतात हे तुम्ही लक्षात ठेवा तायांनो.
इंजेक्शन लावायचं तुला शंभर टक्के देतो काम कुठं ओळखी नीट ठेवशील का नाही?
आणि जास्त सिरियस ह्या योजनेला घेऊ नका.
नाही की म्हणून दिसत नाही की त्या राहतात म्हणून म्हणतो आहे का मी कसं राहतात म्हणून मोबाईल लागायचं उठलं गाणं कुठं जायची गरज नाही.
तुम्हाला दहा वेळेस सांगते, तुमच्याकडे जेवढं तुमच्या सेहतवर, तुमच्या हेल्थवर, तुमच्या आजारपणावर लक्ष द्या. गोळ्या वेळेवर घ्या, जेवण वेळेवर करा, नाश्ता वेळेवर करा.
नाराज झाला.
दिवसभर कामाच्या नादात पाणी प्यायचं विसरून जाता.
तीन एकरचा दाम पार
एक छोटीशी गोष्ट आहे, सगळ्या महिलाच मला ऐकतात म्हणून सांगायला मला काही लाज वाटत नाही.
तीन एकरचा दाम पार
तुम्ही टॉयलेटला लघवीला सुद्धा वेळेवर जात नाहीत, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होईल पुरं किडनीमध्ये, हे लक्षात ठेवा.
तीन एकरचा दाम पार करायचं नाही. पन्नास नव्वद त्या करतात दाम करत नाही.
ते ऑनलाईन काम करत असताना पाच पाच तास एकाच जागी बसतात, ते मला माहिती आहे. छोटीशी गोष्ट आहे, तुम्हाला कळायला पाहिजे.
का त्याला फक्त
माझीच जर तब्येत बरी नसली तर माझ्या घरच्यांना कोण बघणार, माझ्या घरच्या लोकांचं काय होणार, याचा विचार करायचा पाहिजे.
होती ना त्याला दहा मागला नाही दोन हजार दिले आणि ते चलतंय म्हणलो दुसरं काय चलत नाही म्हणलो.
लाडक्या दाजी नाही आहे, लाडकी बहीण आहे फक्त. दाजीकडे बंगले नाही ते भाड्याने देऊन खात बसायला.
हा दुसरं काय चलत नाही म्हणलो.
तर लक्षात ठेवा तायांनो, ह्या सरकारची चांगली आपल्याला खोडकी मोड मोडायची आहे.
मग म्हणलं तुझा दोस्त आहे दाढीवाला, तर दाढी बसत नाही तुझी बोलू का तर ते हजारी माणूस अशी काय त्याचा
आणि आतापासून प्रचार सुरू करा. ह्या सरकारला निवडून आणायचं नाही. जेवढे लाभार्थी आहेत, जेवढे लाभार्थ्याचे नातेवाईक आहेत, तुम्ही एरियात राहता तिथल्या महिला, आजूबाजूच्या महिला, सगळ्यांना प्रचार करा.
फुकट करून टाकू. बरं ठीक आहे. मग त्याला कवा जावं बोलायला त्यामुळे त्याला बोलायला जावं लागतं संध्याकाळी जावं
या सरकारला निवडून द्यायचे नाही. यांचे कमीत कमी आमदार आले पाहिजेत, कारण ह्यांना आपली कसली दया वाटत नाही.
दिवसा नाही हा ते आपल्याला सकाळपर्यंत यावान जातो मग
एका भगिनीनं मुख्यमंत्र्याचे पाय धरले, काही भगिनी उपमुख्यमंत्रीला भेटायला गेलं तर झापतात आम्हाला.
त्याच्यावर म्हणला मग कसं लोक जेवायला येणार
आम्ही तुम्हाला बोटाने झापू, मतदानाने झापू. आम्ही काय असे कुणाला रस्त्यावर निघायला, आम्ही शिक्षक आहेत, आम्ही काय अपोरी टपोरी लोक नाहीत, म्हणून आम्ही आमच्या मतदानाने तुम्हाला झापू कसं झापायचं.
काय आणि तुझं
आणि माझ्या तायांनो, व्हिडिओ जर आवडल्यास सगळ्यांना पाठवा. परत सांगेन तायांनो, सबस्क्राईब करा, घंटी वाजवा.
हौसाला आलो जेवण नाही मी तिथून अरे का पण दादा म्हणली पाणी काय केली
माझं कुटुंब किती मोठं झालेलं आहे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं कुटुंब, ते मला बघायचं आहे.
का द्यायची तुझ्या
तुम्ही किती जणाला व्हिडिओ पाठवता, किती जणाला माहिती सांगता.
किती अडवलं हा हा अडवून किती का जाते तुझ्या दहा हजार तुला अडवलं दहाच हजार तुम्हाला सांगतो लागले लागल्यावर मग ना इथं नाही माझं दहा दिवस
मी गाडीत आहे म्हणून जास्त काय मोठा व्हिडिओ करत नाही आणि तुम्हाला बघायला पण सोपं पडतं. लगेच मी परत तुम्हाला व्हिडिओ पाठवीन. आणि लक्षात ठेवा, जिथे पैसे येतात ते काम बंद करू नका. कुणाच्याही सांगण्यावरून करायचं नाही, निर्णय स्वतः घ्यायचा तायांनो.
खाणं गावात
आपल्याला एवढं तरी डोकं आहे, आपल्याला एवढं समजतं की आपला स्वतः निर्णय आपण स्वतः घ्यायचा आहे.
पुण्या मावशी पुण्या मावशी
कुणाचं ह्याविषयी तरी कुणाचं आपल्याला ऐकायचं नाही आहे.
संध्याकाळी वाण करायचं
लक्षात ठेवा, स्वतःची काळजी घ्या.
जात नाही का
मुलांना आपल्या बघा, आपल्या घरात घरी वेळेवर पोहोचत जा. पावसाचे दिवस आहेत, जवळ छत्री ठेवा. जर तब्येत बरी नसली तर सी एल टाका, सुट्टी घ्या. आप मेला जग बुडाले, काय करायचं आपण? आपण नाही जगलो आणि नंतर सगळी आजार चाळीस पंचेचाळीसच्या नंतर स्त्रियांना आजार सुरू होतात. स्वतःचं लक्ष ठेवत जा, गोळ्या वेळेवर घेत जा, नाश्ता करत जा तायांनो. जर नाश्ता करायला जास्ती वेळ नसेल तर दूध चपाती घेऊन डब्बा घेऊन निघत जा. कुठे बसून खायचं मैत्रिणीबरोबर, काय एखादं फळ खात जा, काहीतरी स्वतःसाठी खात जा आणि स्वतःची काळजी घ्या. स्वतः तुम्ही चांगले असेल, तुम्ही तुमच्यासाठी पूर्ण जग आहात.
का पाहिजे तुम्हाला?
मी नेहमीच बोलते तायांनो, हां, इथे मी गाडीत बसलेले आहे, खूप किलकिल आहे सगळ्यांची आणि मी परत तुम्हाला व्हिडिओ पाठवणार.
थांबा ना थांबा ना, ठेव का
व्हिडिओ आवडल्यास सगळ्यांना शेअर करायचं, ऐकायचं जनाचं, करायचं मनाचं.
भैया चला हो, मेन रोडला जात्या. चला जरा मग याला जाऊ द्या मुलगी. ओ भैया जरा सरका.
मन मन मनाची घंटी जी असते ना ती ऐकायचं.
अहो मेन रोडला जात्या हो.
सकाळी उठल्यानंतर पहिला विचार काय येतो, रात्री झोपल्यावर शेवटचा विचार काय असतो, तोच रात्रभर घोळत असतो.
चला ना मुलगी, हळूहळू चला. तिकडे गाडी पुन्हा भरल्यावर टाका आता थांबा म्हणते तुम्ही.
म्हणून चांगला विचार करा, झोपी जा, व्यवस्थित झोप घ्या, सकाळी आरामात उठा. आता तीस पस्तीसच्या नंतर हाडं कमजोर होतात, म्हणून हाडांची चांगली आपल्या जप जपा, गोळ्या घ्या, मटकी खात जा, थोडी मोड आलेली त्यांनी हाडं मजबूत होतात. हिमोग्लोबिनच्या गोळ्या घेत जा. काय नाही, मस्त जगा जीवन. जे होणार आहे तेच होणार आहे. हे सरकार घरी बसवल्यावर त्यांना खरंच आपली आठवण येईल. आणि अंगणवाडी तायांच्या हातात आहे सरकारला घरी बसवायचं. करा मतदानाचं तुम्ही गणित, फक्त फक्त आपले लाभार्थीच मोजा. चांगले आपण सरकार घरी बसवू शकतो. आमदाराला चांगल्या यांच्या घरी बसवायचं आहे. सगळ्या आमदारांना निवेदन दिलं, दिलं, खासदारांना, पण यांनी पा अधिवेशनात पावसाळी आपला मुद्दा उचललेला नाही अजून पण. आणि जे युनियन मोर्चात यायला सांगतं तिथे जा, पण पैसे बंद होणार असे काम कुणीही करायचं नाही. सगळ्यांना माझा नमस्कार, माझ्याकडून प्रेम. स्वतः चांगले राहा, मजेत राहा. अहो, अंगणवाडीत पगार नाही वाढला तर दुसरं काम करून खाऊ, पण तुमच्यासारखी एखादी बहीण गेली तर ती बहीण कुठून आणायची आम्ही? तिची बरोबरी कोणी करू शकतं का तायांनो? हा विचार करा. मला तळमळ नाही, मला तुमच्यावर खरंच प्रेम आहे. मला वाटतं सगळ्यांनी आपण भगिनीनी, कारण एक अंगणवाडी सेविका गेली ना एक हजार लोकसंख्येचं नुकसान होतं, तेवढ्या घरांना ती घेऊन चालते. अंगणवाडी सेविका म्हणजे फक्त कुटुंब नाही, एक मोठी संस्था आहे, सगळ्यांची जबाबदारी घेणारी. एक छोटंसं केंद्र नाही आहे ते, तर एक मोठं नेटवर्क आहे. छोट्या छोट्या गोरगरिबांना जपणारी ताई म्हणजे अंगणवाडी ताई. आणि तिचं तुम्ही माझ्या ताईवर अन्याय करू नका, म्हणून स्वतःचं लक्ष ठेवा आणि व्हिडिओ पुढे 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 पाठवत चला. सगळ्यांना व्हिडिओ गेला पाहिजे. आनंदाने जगा तायांनो, सकारात्मक विचार करा. बोला, आमच्या मागण्या आम्ही घे मागू मान्य करून घेणार आहोत. हक्काच्या आहेत, हक्काच्या, कोणाच्या बापाचे नोकर नाहीत आम्ही. आणि मानधन वाढणार आहे, आम्ही वेतन घेणारच आहोत. सकाळी रात्री झोपताना बोला आम्हाला वेतन भेटलं आहे, सकाळी उठल्या उठल्या बोला आम्हाला वेतन भेटलं आहे. आठ दिवस करून बघा काय फरक होतो, मला तुम्हीच सांगा. कमेंटमध्ये लिहा तायांनो तुम्हाला काय काय मुद्दे मांडायचे आहेत.
मुलगी जेवायला पळा उभा.
आता मी कोर्टात जाणार आहे पुढे.